Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपण घरून नाक्यावर आल्यानंतर आहे ना, आपल्याला लागलीच भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं राजीवनगरवरून पाथर्डी फाट्याचं जे RK launch आहे ना, तिथं 200 विटा आणि काही वॉशन पोचवायचं आहे. ते बघ, इथं लोडिंग करण्यासाठी आलेले आहे. हे बघा, लोडिंग करताय बघा आता. हे बघा, गाडी लोडिंग होती आपली. थोडं सांभाळून बरं का विचू काट्याचं.
तीच भीती वाटायची, बाकी काय नाही आहेत त्या.
हां. नाही, कसं आहे, ते विटा आहे ना, एक तर पावसाळा संपला आता, तर ते त्याच्यामध्ये विचू काटे बसून जातात त्याच्यामध्ये. हां, त्याच्यामुळं ज्या ओल्या विटा रचलेल्या असतात ना, त्याच्यामध्ये विंचू फार सापडतात. त्याच्यामुळं ते त्यांना सांगतोय सांभाळून. कसं आहे, <laughs> रिकामं काम नको, सांभाळून सांभाळून जरा.
सांभाळून केलं तर फायदा आहे.
हां, तेच ना, ते काय आहे.
हा, 190.
मित्रांनो बघा, हा बघा परिसर आणि हे झाड बघा. हे जे आहे ना, हे बेलाचं झाड आहे बघा, बेल. ते दिसतं का ते? हे ते बेल, हे बेल आहे बघा, बेलाचे फळं आहे. हे बघा, तुम्हाला मोठं करून दाखवतो जरा. हे बघा, हे जे फळं दिसतं ना, हे बेलाचे फळं आहे आणि हे झाड आहे ना, बेलाचं झाड आहे. आणि हे बघा नारळाचं झाड, छान आहे ना. हा परिसर बघा. आणि इथं विटा भरणं चालू आहे बघा आता. हे बघा, मित्रांनो, गाडी लोड झालेली बघा आता आपली. हे बघा, हे वाशिम आहे आणि त्या वीट आहे. चला, त्या घेऊन आता आपण निघूया. आता आपल्याला जायचं पाथर्डी फाट्यावरती RK लॉन्चच्या ते जवळ. चला, ऊन खूप जबरदस्त पडलेलं आहे मित्रांनो, ऊन खूप कडक पडलेलं आहे बघा, त्यामुळे एकदम घाम येऊन राहिला, <laughs> जबरदस्त घाम येऊन राहिलेला आहे. तेव्हा आपण तिथून ते विटा आणि वाळू भरली ना, आता इथं खाली करायला आली बघ गाडी, आता खाली होती बघा आता.
किंवा आता आपली गाडी खाली झालेली आहे. चला निघूया आता आपण नाक्यावर. मित्रांनो, आता बघा आपण ते मटेरियल खाली करून आहे ना आपल्या नाक्याकडे चाललेलो आहे. बघा मस्त कसं हिरवंगार आहे बघा एकदम इथं. छान वाटतं इथं एकदम. इथं ऊन खूप पडतंय आणि जिथं झाडी आहे ना तिथं बरं वाटतं जरा. बघ कशी मस्त लाल झाडी बघा वरती, ते लाल फुलं आहे बघा एकदम मस्तपैकी, भारी वाटतं एकदम बघा. चला आता आपण इथून लेफ्ट मारला. बघा दिवाळीची तयारी बघा लोकांची, झाडू आकाशकंदील विक्रीसाठी. <laughs> जिकडं तिकडं आता दिवाळी दिवाळी तोंडावर आली, 4-5 दिवसावर आली दिवाळी, त्यामुळं लोकांची धावपळ आहे आता दिवाळीसाठी. हे बघा आता ह्या रोडने आपण सरळ गेलं का आपला नाकाचे पुढं. हे बघा हा आला आपला नाका. मित्रांनो बघा आता आपण नाक्यावरती आलेलो आहे आणि अजून जेवण करायचं बाकी आहे मित्रांनो. भूक तर इतकी जबरदस्त लागलेली आहे का बस. पहिलं जेवण करून मग तुमच्याशी बोलतो मी. ओके. तर मित्रांनो आपण ते रेती आणि विटांचं भाडं RK लॉन्सच्या जवळ सोडून आहे ना आपण नाक्यावर आलो. नाक्यावर आल्यानंतर आपण जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर जरा बरं वाटलं. तर मित्रांनो आपण तुम्हाला हा प्रवास कसा वाटला, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर मित्रांनो भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.